सरकारी नोकरी लावण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या ठकबाजास गुंडा विरोधी पथकाने जेरबंद करून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर यांनी पंचवटी पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की सन दोन हजार तेवीसमध्ये आरोपी प्रकाश धोंडू कदम हे स्वतः महाराष्ट्र राज्य मंत्रालयातील मुख्य सचिव श्री भूषण गगराणी यांचे पी ए असल्याचे सांगून तसेच त्यांची मोठमोठ्या व्यक्तींची ओळख असल्याचे दाखवून फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर आणि साक्षीदार यांना सरकारी नोकरीला लावून देतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी रक्कम एकाहत्तर लाख पन्नास हजार रुपये घेऊन फसवणूक केली. म्हणून पंचवटी पोलीस ठाणे येथे दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याकरता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी गुंडा विरोधी पथक यांना आदेशित केले होते. सदर गुन्ह्यातील आरोपी प्रकाश धोंडू कदम राहणार बदलापूर जिल्हा ठाणे हा गुन्हा दाखल झाल्यापासूनच फरार होता. आरोपी हा आपले स्वतःचे घरी न राहता व जिल्हा कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर आणि संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपले अस्तित्व लपवून फिरत होता. आरोपी हा फिरस्ता असल्याने त्याची माहिती काढणे अवघड असतानाही गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी मानवी कौशल्य आणि तांत्रिक कौशल्य वापरून माहिती काढली की आज रोजी आरोपी लासलगाव निफाड या भागात येणार आहे. त्यानुसार तात्काळ गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत आणि राजेश राठोड यांच्यासह पथक तयार करून लासलगाव येथे रवाना झाले. आरोपी हा लासलगाव येथे असल्याची माहिती मिळाल्याने लासलगाव परिसरात आरोपीच्या असलेल्या वर्णनानुसार स्थानिक लोकांकडून आरोपीबाबत माहिती घेऊन विंचूर फाटा लासलगाव नाशिक येथे सापळा रचून आरोपी नामे प्रकाश धोंडू कदम वय सत्तेचाळीस वर्ष राहणार बदलापूर जिल्हा ठाणे यास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी पंचवटी पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.